ही जी आपण सुंदर वेलीच्या हिरव्या पानांची वेल जी केलेली आहे, ही सुंदर वेल दिसते, तर ते आपण बनवणार आहोत. तर मी येलो कलरनी बनवणार आहे. तर आपल्याला पान बनवायचं आहे, तर त्याच्यासाठी आपल्याला 3 साखळ्या घ्यायच्या आहेत. 1, 2 आणि 3. 3 साखळ्या घेतल्या. ही एक साखळी सोडून 2 दुसऱ्या साखळीमध्ये आपल्याला लूप तयार करायचं आहे. तर एक हे पहिलं लूप झालेलं आहे, हे दुसरं आणि हे तिसरं, हे 3 लूप तयार झाले. आता हे 3 लूपमधून आपल्याला 2 लूप सुईला वेढा घेऊन 2 लूप सोडून द्यायचे, परत सुईवर 2 लूप झाले, परत सुईला वेढा घेऊन ते दोन्ही लूप सोडून द्यायचे. हे झालं. आता आपल्याला जे सुईच्या सॉरी जे आपण हे जे विणलंय ह्याच्या पाठीमागं आपल्याला एक लूप झालेले 2 लूप तयार झालेले दिसतात. तर ह्याच्यामधून आपल्याला सुई घालून लूप तयार करून घ्यायचे. हे 2 लूप झाले, परत ह्याच्या पाठीमागं आहे एक लूप, त्याच्यातून सुई घालून त्याच्यातून एक लूप तयार, हे 3 झाले आणि एक ह्या साखळीमधून आपल्याला एक लूप तयार करून घ्यायचं. हे 4 झाले. आता हे 2 लूप सोडून द्यायचे, परत 2 लूप सोडून द्यायचे, परत 2 लूप तयार होतात ते पण सोडून द्यायचे. आता परत पाठीमागच्या ह्याच्यामधून आपल्याला लूप तयार करून घ्यायचं. हे 2 झाले, 3 झाले, 4 आणि ह्या साखळीमधून एक 5. हे असं करत आपल्याला हे पान तयार करायचं. एक शिंपल्याच्या आकारासारखं पण दिसतं ते सुंदर. हे अशा पद्धतीत ते पान करायचं आपल्याला. 3, 4, 5, 6, 7.
तुम्हाला जेवढं मोठं करायचं तेवढं तुम्ही मोठं करू शकता, छोटं ठेवायचं छोटं ठेवू शकता. तर मी 9 लूपपर्यंत करणार आहे. आता हे 7पर्यंत झाले आपलं. 2 3 4 5 6 7 8. हे बघा अशा पद्धतीत दिसतं ते पण बघू शकता. अजून एक राऊंड करायचं. हे 2 झाले, 3 4 5 6 7 8 आणि 9. हा शेवटचा राऊंड आहे आपला. हे बघू शकता, सुंदर असं पान तयार होतं. शिंपल्याच्या आकारासारखं पण दिसतं ते. डिझाईन खूप छान दिसते ती पानांची, वेलीची मी तुम्हाला सुरुवातीला दाखवलेलं आहे. याच्याही वरती आपल्याला जर समजा पान दुसरं करायचं आहे, आपल्याला जर समजा त्याची वेलच बनवायची आहे तर ह्याच्यावरती आपल्याला 3 साखळ्या घ्यायच्यात आणि हे जसं आपण पान बनवलंय तसंच ह्या 3 साखळ्यांवरती परत तसंच पान बनवायचं. आणि अशा नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.